Good morning friends, सुप्रभात. तर आता सकाळचे 7 वाजले आणि माझा स्वयंपाक झालेला आहे आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला मी आज दाखवते आमचं, कारण सकाळी मला टाईम नसतो व्हिडिओ काढायला बाहेरचं. तर बघा तिकडे ते कंपन्या आहेत सगळ्या, तर धूर वगैरे पण आणि चिमण्यांचे असे आवाज पण येत आहे. म्हणजे खूप असं कमी आजकाल चिमणे कावड्यांचा आवाज ऐकायला भेटता. तर सकाळी म्हटलं चला व्हिडिओ बनवूया सकाळी. तर आता सकाळची सुरुवात झालेली आहे. काम अजून राहिलं आहे अर्धवट. शौर्याला इशूला शाळेची वगैरे तयारी करायची आहे आणि खूप छान असं चिमण्यांचा आणि आवाज ऐकून सकाळची सुरुवात झाली आहे. तर मी तुम्हाला संध्याकाळचं पण दृश्य दाखवेन, आमच्याकडे कसं असतं वातावरण. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं आता मी शौर्याला शाळेत सोडले आणि मॅडमनी पेपर दिले कलर करायला. खालीच म्हणजे खेळायला मॅडमनी उतरवलं होतं आणि तिथं पेंटिंग करताना व्हिडिओ ग्रुपमध्ये आला, मग मी म्हटलं चला यूट्यूबला टाकूया. तर बघा माझं शौर्य सगळ्याच मुलांना ड्रॉइंगचे पेपर दिले मॅडमनी.
मम्मी काय करते?
ब्लाऊज शिवते, काय करणार?
अजून काय आहे? बाल बच्चे कसे आहे घरात?
दिन रपाटा चाल मागे जाय सरा.
हे आता हा व्हिडिओ पप्पाला टाक.
कर बंद.
सांग.
बंद कर.
बाल बच्चे कसे आहे? अंकल.
चांगले बाल बच्चे, बंद कर. शौर्य माझा आगाऊ, याने आज माझे व्हिडिओ बनवले आणि मी आता हे व्हिडिओ पण अपलोड करीन. तर आता बघा मशीनवर बसलाय, ब्लाऊज शिवते ना येडा.
छी छी छी.
तर चला आता चहा ठेवते मी आणि मग नंतर इशूला आणायला जायचं आहे आम्हाला. तर आता आम्ही निघालो इशूला शाळेतनं घरी आणायला आणि तिला घरी घेऊन आल्यावरती थोडंसं वरती पण जाईन, कारण त्यांना वरती खेळायला आवडतं मुलांना. तर शौर्य माझ्या अगोदर खाली उतरलाय नेहमीप्रमाणेच. आणि हा बघा शौर्य कुठे आहे, हा बघा तिकडं उभा आहे. तर आता निघालो जायला आणि मग वरती जाऊन तुला मला दाखवते संध्याकाळचा टाईम. तर हे बघा संध्याकाळचा किती म्हणजे लाईट वगैरे लागत, खूप छान वाटतं. आणि ह्या बाजूला बघा 7:30 वाजले संध्याकाळचे, छान असं आकाश झालंय लाल लाल. मला हेच दाखवायचं होतं वातावरण की किती सुंदर दिसतंय बघा ह्या बाजूला आणि लयच भारी वाटतंय आता वरती, खूपच छान वाटतंय.
हा हा का? हे बघा, संध्याकाळचा टाइम आहे आणि किती छान असं वातावरण आहे, खूप मस्त दिसतंय. आणि अजून येशू आणि शौर्य खेळताय वरते. हाँ हाँ, कितना अच्छा लग रहा है ना. ए शौर्या, देखिए कैसा नाच. आणि संध्याकाळच्या वेळेस पहिल्यांदाच व्हिडिओ बनवते मी इकडे. बघा, हे किती सुंदर दिसते वरनं संध्याकाळचा लुक. एक आदमी बैठा है, बोलेगा क्या बोल रही है. चला, आता मी तुम्हाला आमच्या बिल्डिंगच्या खालच्या बाजूला दाखवते. आणि ही आहे चिखली. तो आहे आमचा रस्ता.